नमस्कार, shree swami samarth. रोजच्या रोज खालील गोष्टी पंचमहायज्ञ म्हणून आपण कराव्या. एक, रोज सकाळी भिंतीच्या कडेला मुंग्यांना साखर टाकावी. दोन, नैवेद्य म्हणून रोज गाईला घास खाऊ घालावा. तीन, दुपारी कावळ्यांना तसेच इतर चिमण्या, पशुपक्षी यांनाही खाऊ घालावा. चार, सकाळी स्वयंपाक करण्याआधी रद्दी पेपरच्या तुकड्याला थोडंसं तूप लावून कागद जाळून टाकावा. याच्यामुळे घरातील निगेटिव्ह एनर्जी कमी होते. पाच, दिवसातून केव्हाही लहान मूल असेल किंवा पाहुणे असतील किंवा एखाद्या जवळच्या व्यक्तीला काहीतरी बिस्किट किंवा चहा घरी आल्यास द्यावं, तसेच जेवण द्यावं. यामुळे एक जीव संतुष्ट होतो. आता आपल्याला रोज नित्याची सेवा म्हणून काय करावे, तर श्री स्वामी समर्थ यांच्या अकरा माळा जप करावा. तसेच क्रमशः रोज तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करावे. तसेच या सर्व गोष्टी रोज केल्याने लवकरात लवकर आयुष्यातील सर्व समस्या नष्ट होतात आणि आयुष्य दुःखमुक्त होतं आणि आयुष्यामध्ये आनंद येतो. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.